त्यांनी असे हेडव पाठवले, झेरॉक्स आम्हाला टार्गेटमध्ये काहीतरी असं काय अण्णा करतेत असं करतेत म्हणून आम्हाला गरिबामध्ये राजकारणामध्ये असं करायचंय, त्यांनी असं केलं. पण वनीकरणावाल्याचा हे काय संबंध होते? घरं पाडायचे, हे घरं रातचे येऊन जाळायचे, लेकराला मारायचे, कागदपत्र जाळायचे, कोंबड्या मारायचे, हे काय अन्याय? एवढा अन्याय ते काय शासन ठरवीन ते करीन. पण आम्ही आता
शासनाने आम्हाला काहीतरी आधार द्यावा, घर द्यावा, आम्हाला पण न्याय भेटावा.
आम्हाला
100 वर्षापासून आम्ही राहत होतो.
एवढीच आमची विनंती आहे. असे नसते पुरावा करायचे, कॅमेऱ्यातून फिक्स करा.
नाही नाही, नुसतं हाणामारीचा गुन्हा ना.
हो, असं आहे सर.
FIR काय हाणामारीचा आहे? काय ह्याच्यात का खंडणी आहेत?
घर पाडण्यापर्यंत बघा ना अण्णा त्यांची बघ.
एक मिनिट, एक खंडणी आहेत का? ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय का? काय झालंय? किरकोळ भांडणावरून विनाकारण वन विभागाने घर पाडण्याचा अधिकारच नाही ना. बरं, गेल्या अनेक वर्षापासून 40-50 वर्षापासून येत राहते, पक्के घर बांधले, काय अधिकार? सेल करायचं, त्याला बॅन करायचं, डायरेक्ट पाडायचं. आयुष्यभर ह्यांनी कष्ट करून हे घर बांधले आणि ते एका मिनिटात अख्खं त्यांचा संसार उद्ध्वस्त केला. हे कुणी अधिकार दिला?
कपडे सगळं राहून दिले नाही त्या पोरांचे.
सगळे देवाचे वगैरे सगळे फोटो जाळून टाकले त्यांनी.
सगळे पुरावे नष्ट करून टाकले.
सगळं जाऊन टाकलं देवाचं.
बरं, आता जागाच नाही, कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही, कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका, आम्हाला पारध्याला प्लॉट देते का बघा. मग जायचं कुठं, राहायचं कुठं
अण्णा देत
लय लांबची गोष्ट नाही अण्णा,
नेमकं?
नाहीत, लई जागेवर असं झालंय.
आम्ही प्लॉट मागे गेलतो तर आम्हाला प्लॉट सगळं दिला नाही.
काय कड्याला प्लॉट देत नाहीत, वडऱ्याला देत नाहीत, भिलाला देत नाहीत, कुणाला प्लॉट देत नाहीत, मग जायचं कुठं आम्ही?
प्लॉट पारधी म्हणलं की डायरेक्ट प्लॉट नको म्हणते तर.
ह्याचा अर्ज केला होता का जागे?
सतीश भोसलेला न्याय भेटलाच पाहिजे.
नाही नाही, हे राहतात ना, त्यांनी महसूलकडे तशी मागणी केली का आमचं हे वन हक्क पट्टा
हा हा,
ए, बरं.
आमच्या नावावर करा म्हणून?
तर काय माहित नाही, ते विचारावं लागेल.
आता ते
आता त्यांना विचारावं लागेल.
100 वर्ष झालं अण्णा.
वनीकरणावाल्याने त्याला सोय येऊन द्यायला पाहिजे होतं बाहेर. तेव्हा.
त्याचा रोल असा आहे की संबंधित गावाने ठराव करायचा संबंधित ग्रामपंचायतनी आणि ते SDM कडे पाठवायचं आणि ते नंतर वर्ग होतं. आता ते आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी, मग पारगाव असो, अनेक ठिकाणी असो, वन विभाग अधिनियमानुसार आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे.
वन हक्कामध्ये बसतात ना हे
बिलकुल बसतं.
100% बसतो त्यांना.
2006चा अधिनियम भारत सरकारचा आहे, GR आहे माझं.
GR मध्ये बसून हे आता ते मातंग समाजाच्या त्यांना नोटीस दिल्या, ते भिल्लांना नोटीस दिल्या, झापेवाडीचे भिल्ल आहेत.
ते तर किती दिवसापासून आहे.
जाणार कुठं? प्लॉट जागा जर देत नसतात मग राहायचं कुठं?
कैकाडी वडारी यांना कोणी कुठं कुठं देत नाहीत, प्लॉट कुठं देत नाहीत.
अण्णा देत नाही तर पाठवल्या जागा. अण्णा 1.5 एकर जागा निघली होती, फक्त पारध्याला जागा द्यायची म्हणून आम्ही गेलो.
बरं, ते
आम्हाला
एक मामाचा मुलगा
कैकाडी वडरी जाऊन त्या
हा
शिक्षक आहे, तो जागा घ्यायला गेला, पारध्याला दिली म्हणून त्यांनी कट्ट्याने भांडण करून रिटर्न वापस घेतलेलं.
बाजूला ते
त्याला अजून माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा. पारध्याला द्यायची नाही म्हणून जागा दुसऱ्यांना विकली त्यांनी, जागा ती दिलेली.
मग ह्यांचे वन्य प्राणी महत्वाचे आहेत का माणसं महत्वाचे? माणसं महत्वाची आहेत ना शेवटी. अहो, एखादा माणूस मेला अण्णा आता पुरता येत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे आमची.
पुरायला जागा नाही राव अण्णा.
त्याच्यामुळं हे ठराव गावगाववाल्याला विनंती करून ठराव घेऊन संबंधित.
यांचं टेम्पररी काय काय साहित्य लागतं ते काढा.